नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. मराठवाड्यातील 13 लाख हेक्टर खरीप पिके चिखलामध्ये, 3929 गावातील पिकांचे झाले नुकसान, 16 लाख शेतकऱ्यांना फटका. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे. सरकारच्या माध्यमातून पंचनामे करण्याचे काम सुरू. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळणार, पंचनामे अंतिम टप्प्यामध्ये. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती पाहायला मिळत आहे. लवकरच आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता थकीत असलेला पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून थकीत असलेला पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे अशा सर्वच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. राज्यामध्ये पुन्हा पावसाचा जोर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर दिसणार आहे. हवामान खात्याने कोकण, उत्तर कोकण आणि घाटमाथ्याला मुसळधार पावसाचा इशारा दिला असून आता विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. पीएम किसान मानधनचे शेतकऱ्यांना महिन्याला मिळणार 3000 रुपये. देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना. मोफत करा महिलांच्या नावावरती सातबारा. सरकारची महिला सक्षमीकरणासाठी लक्ष्मी मुक्ती योजना पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी महत्त्वाची योजना. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता थांबला. मंत्री आदिती तटकरे यांचे आश्वासन. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता लवकरच मिळण्याची दाट शक्यता आहे. महिलांना हप्त्याची प्रतीक्षा. हातातोंडाशी आलेला घास हिरावला, शेतकरी संकटामध्ये. अतिवृष्टीमुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र. पीक तरारले, वन्य प्राण्यांनी तुडवले, भरपाई कुठे मागणार? वन्य अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यास वरिष्ठ कार्यालयाकडे शेतकऱ्यांना तक्रार करण्याचे आवाहन. 10,000 शेतकरी वंचित, ई पीक नोंदणी अभावी बोनसपासून राहिले वंचित. गोंदिया जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन.
सोयगाव परिसरामध्ये कपाशीवर कोकडा, लाल्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी चिंतेत, उपाययोजना करण्याचे कृषी विभागाचे आव्हान. कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकरी अडचणीत, सरकारला मात्र ग्राहकांची काळजी, अवघ्या 24 रुपये दराने विक्री सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना अजून देखील दरवाढीची प्रतीक्षा असल्याचे पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक पाहत चला. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सध्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. धाराशिव जिल्ह्यातील पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रलंबित असलेला पीक विमा आता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. साधारणतः 55 कोटी रुपयांचा पीक विमा हा आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जात असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 55 कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा करण्याचे काम आता सुरू झाले आहे. कर्जमुक्त होईपर्यंत शेतकरी घर शेतांवर लावणार काळे झेंडे. शेतकरी कर्जमुक्त होणार नाही तोपर्यंत सर्व थकबाकीदार शेतकरी आपल्या घरांवरती व शेतांवरती काळे झेंडे लावून शासनाचा निषेध करतील. यासह 10 ठराव ओझर या ठिकाणी आता मंजूर करण्यामध्ये आले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी कर्जमुक्त महाअधिवेशनामध्ये हा ठराव आता मंजूर करण्यामध्ये आला असून कर्जमाफीची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कांदा खरेदीची रक्कम अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा, शेतकऱ्यांना मिळाला काहीसा दिलासा. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागामार्फत किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व NCCF मार्फत 3 लाख कांद्यांची खरेदी करण्यामध्ये आली होती. मात्र 2 महिने उलटून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती. मात्र आता रक्कम जमा झाली आहे. भात सोयाबीनला मिळतो हमीभाव, पण नोंदणी आवश्यक. राज्यभरातील शेतकऱ्यांना आता शेतमाल विक्रीसाठी या ठिकाणी नोंदणी करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन. वन्य प्राण्यांपासून पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना मिळणार मदत. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता वन्य प्राण्यांपासून जर नुकसान झाले तर शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आवाहन. पीक विम्यासंदर्भातील सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सोलापूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थकीत असलेली पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर असताना देखील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली नव्हती, अशा पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न हा उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थकीत असलेला पीक विमा आता जमा होत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची अत्यंत गरज होती, त्यानुसार पीक विमा जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थकीत असलेला पीक विमा हा जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच कुणबी प्रमाणपत्र, देवेंद्र फडणवीस यांची माहिती पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षण देताना आम्ही ओबीसींना कोणता देखील या ठिकाणी धक्का लावला नसल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले असल्यामुळे आता कोणालाच काळजी करण्याची गरज नाही असे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. ओबीसी समाजाच्या मागण्या देखील पूर्ण करू असे आश्वासन. राज्यातील 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रेशनऐवजी रोख पैसे 45 कोटी रुपयांचे वितरण. मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. राज्यातील साधारणतः 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता रेशनऐवजी पैसे वाटप करण्यामध्ये येत आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणावर राज्य सरकार ठाम, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची स्पष्टोक्ती. सध्या जर पाहायला गेलं तर ओबीसी आणि मराठा आरक्षणावरती राज्य सरकार ठाम असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे वक्तव्य. ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांची उदासीनता, शासकीय योजनाला मुकणार. 14 सप्टेंबरची डेडलाईन आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. शासकीय योजनांच्या लाभासाठी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक असून आता अनेक शेतकरी ई पीक पाहणी करत नसल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र आता शासकीय योजनांच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वारंवार ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणीसाठी 14 सप्टेंबरची अंतिम मुदत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज द्या, गोपछडे यांचे कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे मागणी आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र आहे. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाईची अत्यंत गरज आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज देण्याची मागणी या ठिकाणी कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे करण्यामध्ये आली आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वाशिम देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत पैसे जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्यास देखील सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी अत्यंत गरज होती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर आहे फक्त अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जात असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे.
ऑगस्टच्या अतिवृष्टीचा 450 गावांना फटका, नुकसानीचे 93% पंचनामे पूर्ण. जिल्ह्यामध्ये 1 लाख हेक्टर पिकांचे झाले नुकसान. 100% या ठिकाणी पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत देण्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील 450 गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून आता शेतकऱ्यांचे या ठिकाणी मोठे नुकसान झाले असून पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. पंचनामे होताच आता नुकसान भरपाई देखील देण्यामध्ये येणार आहे. 60,000पर्यंत ट्रॅक्टरचे दर घटणार, GST कपात, सरकारी यंत्रणांचा दावा पाहायला मिळत आहे. GST कपातीनंतर ट्रॅक्टरच्या किमती 62,000 रुपयापर्यंत तर इतर कृषी यंत्रणांच्या किमतीमध्ये 1.75 लाख रुपयापर्यंत बचत होणार असल्याचा दावा या ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने करण्यात आला. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो. मात्र अद्याप या ठिकाणी हप्ता जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्त्याची प्रतीक्षा पाहायला मिळत होती. हप्ता मिळणार का नाही असा देखील प्रश्न हा शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केला जात होता. मात्र आता सरकारने शासन निर्णय प्रसिद्ध केला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः 1932 कोटी रुपयांचा निधी हा वितरित केला जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सध्या पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारच्या धोरणांमुळे देखील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये या ठिकाणी आले असल्यास देखील सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची या ठिकाणी सरकारवरती तीव्र नाराजी आहे. राज्यामध्ये आता पुन्हा पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कोकण आणि घाटमाथ्यावरती आता मुसळधार पावसाचा इशारा असून मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, सोपाची केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे पत्राद्वारे मागणी पाहायला मिळत आहे. सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्याच्या प्रक्रियेमध्ये मनुष्यबळ, वाहतूक, साठवणूक यासह अनेक बाबींवरती खर्च करावा लागतो. त्यामुळे आता सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. सोपाची केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे सध्या पत्राद्वारे मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवण्याची मागणी आहे. भात उत्पादन 20% घटणार, हवामान बदलाचा शेतीवरती थेट परिणाम. सध्या जर पाहायला गेलं तर आता भात उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे देखील काहीसे नुकसान होण्याची यामध्ये आपल्याला शक्यता पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आता भात उत्पादनामध्ये 20% घट होण्याची शक्यता आपल्याला सध्या वर पाहायला मिळत आहे. कांदा दरासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. बाजार समिती सातारा या ठिकाणी कांद्याची 365 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये आणि सरासरी दर या ठिकाणी 1500 रुपयांचा मिळाला आहे.
महिलांना शिलाई मशनीसाठी सरकार देते 90% अनुदान, भरावी लागणारा फक्त 10% रक्कम. सरकारची या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची योजना पाहायला मिळत आहे. महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना असून आता महिलांना शिलाई मशनीसाठी सरकार 90%पर्यंत अनुदान देत आहे. योजनेचा लाभ घेण्यास देखील आवाहन केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा जमा केला जात आहे. त्याचबरोबर पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम ही जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.